हे पणन संचालकांचं कार्यालय आहे. विकास रसाळ, महाराष्ट्र राज्याचे पणन संचालक, हे कधीही इथे वेळेवर नसतात. ऑफिसची वेळ जी सरकारी आहे, आता 10:55 झालेले आहेत, ते इकडं आलेले नाही आहेत. त्यांच्या ऑफिसमधले घड्याळ बघा. इकडे आम्ही वारंवार येतो, गेली वर्ष झाले मी पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या भ्रष्टाचाराच्या संदर्भात येत असतो, पण इकडे हे कधीच नसतात अधिकारी. आणि मग या कार्यालयातले बॉसच जर वेळेवर कधी नसतील तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि पणन मंत्री, मुख्य सचिव जे सेक्रेटरी आहेत राज्याचे, त्यांना माझा प्रश्न आहे की इकडं कुणीच कसं हजर नसतात, कुठलेही अधिकारी इकडे नसतात. हे भयानक आहे. यांना वेतन आयोग, शासनाचे पगार मिळत नाहीत का? एकही अधिकारी इकडे नाही आहेत. बघा तुम्ही सगळे बघून घ्या. तर हे भयानक आहे. मुख्यमंत्री DevendraFadnavis, राज्याचे प्रशासन प्रमुख, मुख्य सचिव राज्याचे याच्यावर लक्ष देतील काय? प्रवीण दराडे जे आहेत पणन संचालक, पणन खात्याचे सचिव, हे लक्ष देतील का? हा माझा त्यांना प्रश्न आहे. हे एकतर पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीला भ्रष्टाचाराला पाठीशी घालणारे हेच अधिकारी आहेत सगळे. आत्ता दरवाजा लावून घेतला गेला आहे. काय आहे नाही होणार आहे. आता आज आम्ही इकडे धरणे आंदोलन करणार आहोत, दिवसभर बसणार आहोत इकडे, जोपर्यंत मंत्रालयातला आदेश इकडे आलेला आहे. 3 महिने झाले, आम्ही 1 वर्ष झाले फॉलोअप करतोय. 3 महिन्यापूर्वी राज्य शासनाने यांना आदेश दिलेला आहे की पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीतल्या ज्या काही गोष्टी आहेत त्याच्या संदर्भात, मग ते दुबार विक्री असेल किंवा तिथे जे काही सेस बुडवला जातो, शेतकऱ्यांच्या जे काही पैशाची लूट होती आहे, विभागवार विक्री होत नाही, अशा अनेक गोष्टी आहेत. तिथं अनधिकृत टपऱ्या वगैरे हे काढण्यासाठी आदेश आहेत स्पष्टपणाने. परंतु हे जे काही कार्यालय आहे या कार्यालयातनं कुठलाही आदेशाचं पालन केलेलं नाही. 3 महिन्यापूर्वी, म्हणजे हा कागद माझ्याकडचं बघा तुम्ही, हा कागद आहे 17 सप्टेंबर तारीख बघा तुम्ही, 19 सप्टेंबर 2025चा हा मंत्रालयातला आदेश आहे. कुठल्याही याची अंमलबजावणी इकडे केली जात नाही. हे याला जबाबदार कोण? विकास रसाळ जे आहेत पणन संचालक, याची जबाबदारी का घेत नाहीत? आता 17 सप्टेंबरला हे बघा हे पत्र, 17 सप्टेंबर 2025 पणन संचालकांना आदेश आलेला आहे. पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक मंडळाने केलेल्या गैरव्यवहाराबाबत अंमलबजावणी वगैरे करायची सगळे विषय टाकलेले आहेत आणि त्याच्यात स्पष्ट म्हणलेलं आहे, तरतुदीस अनुसरून कारवाई करून केलेल्या कारवाईचा अहवाल आपल्या स्वयंस्पष्ट अभिप्रायासह तात्काळ सादर करावा. परंतु इथे तात्काळ या शब्दाचा अर्थ एक वर्ष असतो का, असा माझा प्रश्न शासनाला आहे. कक्ष अधिकारी अमोल भिसे यांच्या सहीचं हे पत्र 17 सप्टेंबरला पणन संचालकांना आलेलं आहे, परंतु याच्यावर काही कारवाई नाही. पुणे भ्रष्टाचार समिती जी आहे, पुणे कृषी उत्पन्न बाजार समिती भ्रष्टाचाराने घेरलेली आहे आणि त्याला या कार्यालयाचा सपोर्ट असतो. पुणे संचालक कार्यालय जे आहे विकास रसाळ यांचं, या कार्यालयातनं त्यांना पाठीशी घातलं जातं आहे आणि विकास रसाळ याच्या संदर्भात या खुर्चीला इथे मलिदा मिळतोय, हे मागच्या वेळेसही मी सांगितलं होतं. प्रचंड शेतकऱ्यांची लूट त्या पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीतनं होत नाही. तिथे जे सचिव आहेत राजाराम धोंडकर, सभापती प्रकाश चंद्रकांत जगताप आहेत, हे तिथे त्या ठिकाणी प्रचंड शेतकऱ्यांची लूट करत आहेत. दर महिन्याला कोट्यवधी रुपये शेतकऱ्यांचे लुटले जात आहेत. त्याचं कारण तिथे दुबार विक्री होते, ज्याचे पट्ट्या नसतात, नोंद नसते, काही नसतं. त्याच पद्धतीने विभागवार विक्री होत नाही आहे, प्रचंड आहे. तिथे अनधिकृत टपऱ्या आहेत, अनधिकृत अनेक गोष्टी आहेत. अनुज्ञप्तीधारक तिथे नसलेले लोक व्यापार करतायत, ज्याच्या पट्ट्या नसतात, शेतकऱ्यांची लूट होती आहे. तिथंच बाजारात माल दुबार विक्री पद्धतीने विकला जातो, विभागवार पद्धतीने विकला जात नाही. या सर्व गोष्टीवर वर्ष झाले आम्ही मागणी करतोय, परंतु हे जे कार्यालय, पणन संचालक कार्यालय, हे जे अधिकारी बोर्डवर दिसतात यांना या बॉसचा आदेश नसतो. पणन संचालक विकास रसाळ हे म्हणतात की सभापतीला कशाला दुखवायचं, पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीला दुखवायचं नाही. हा विकास रसाळ पणन संचालक यांचा एक ठरलेला आहे त्यांचं, कारण ते या महिन्यात रिटायर होतात असं कळलं. ते रिटायर व्हायचं आहे म्हणून कदाचित ते जबाबदारी घेत नसावेत. आत्ता 11 वाजलेत तरी या कार्यालयात कुणीही अधिकारी नाही आहेत. यांना पगार मिळत नाही का, असा माझा सवाल आहे शासनाला. मुख्यमंत्री DevendraFadnavis, राज्याचे पणनचे सचिव प्रवीण दराडे साहेब, पणन मंत्री जयकुमार रावळ साहेब दखल घेतील का, हा माझा त्यांना सवाल आहे. पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीचा मलिदा या पणन संचालक कार्यालयात येतो का, असाही माझा प्रश्न आहे. विकास रसाळ आता कधी येत आहेत तोपर्यंत आम्ही इथेच बसून राहणार आहोत. बघूयात कधी येत आहेत ते. सप्टेंबर 2025ला मंत्रालयातनं कक्ष अधिकाऱ्यांनी आपल्याला आदेश दिलेला आहे की विधान परिषदेमध्ये पुणे बाजार समितीच्या अनुषंगाने जयकुमार रावळ साहेबांनी आश्वासन दिलेले आहे. त्या आश्वासनांची पूर्तता 4 मुद्दे जे आहेत खाली त्याची अंमलबजावणी करण्यासाठी तात्काळ अभिप्रायासह कळवावं असं म्हणले. आता तात्काळ याचा अर्थ किती दिवस असतात साहेब? तात्काळ म्हणजे किती दिवस?
कायद्याप्रमाणे तात्काळ म्हटलं तर इमिजिएट म्हटलं तर लगेच 24 तास जातात.
बरोबर. आता तात्काळ म्हणजे आता 17 सप्टेंबर, 17 ऑक्टोबर, 17 नोव्हेंबर, 2 महिने झाले साहेब. बरं, हा चौकशीचा मुद्दा नाहीये, अंमलबजावणीचा मुद्दा आहे. आणि मंत्री महोदय सभागृहात विधान परिषद आश्वासन देत आहेत आणि खाली सचिव आणि सभापती पुणे बाजार समितीचे राजाराम धोंडकर सचिव आहेत आणि सभापती प्रकाश चंद्रकांत जगताप आहेत, यांना तुम्ही डीडीआर मार्फत कळवले, डीडीआरनी काही केलं नाही. डीडीआर त्यांना तिथं पाठीशी घालतात, तुमचं कार्यालय पाठीशी घालतात, ते लोक काहीच करत नाही. याची अंमलबजावणी करण्याचा मुद्दा आहे, हा चौकशीचा मुद्दाच नाही. बरं, पणन मंत्र्यांनी आश्वासन दिले,
काय केलं याच्याबद्दल?
त्याच्यावर आपण डीडीआरला तत्काळ कळवलं होतं,
त्याला 2 महिने झाले.
September, October, बरोबर.
मग काय केलं डीडीआरनी? डीडीआर काहीच करत नाही, कारण डीडीआर त्यांच्या भ्रष्टाचारात, गैरकारभारात सामील आहेत पुणे ग्रामीणचे.
नाही, ठीक आहे, आता फॉलोअप करून करून घेऊ आता काय शेवट.
नाही नाही, फॉलोअप म्हणजे साहेब आमचं म्हणणं आहे, आज तुम्ही आम्हाला बाजार समितीला थेट आदेश द्या, बाजार समितीला थेट आदेश द्या तुम्ही डायरेक्ट.
नाही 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 नाही, बरोबर आहे तुमचं. हे बघा, तुमचा पहिला पहिला मुद्दा काय, ई निविदा न देता संचालक मंडळाने ठरावाद्वारे दिलेले कामे वाहनतळ, सुरक्षा एजन्सी, मनुष्यबळ पुरवठा इत्यादी ठेके रद्द करून आवश्यक त्या कामाचे ठेके ई निविदा राबवून देण्यात यावे.
पुढं
दुसरा मुद्दा आहे, संचालक मंडळ कालावधी का वाटप केलेले स्टॉल, टपऱ्या, दुकाने, गाळे, मोकळ्या जागा, पेट्रोल पंप रद्द करावेत. शेतकऱ्यांच्या मालाला रास्त भाव मिळण्यासाठी सर्व त्या उपाययोजना कराव्या. विक्री लिलावाद्वारे होऊन दुबार विक्री होऊ नये, होऊ न देणे, विना अनुज्ञप्ती व्यवहार होऊ न देणे, ठरवलेल्या विभागातच विक्री होणे, अनधिकृत बांधकामे काढून टाकावे, ते सर्व उपाययोजना कराव्यात. ही निविदा देताना विशेष अटी शर्ती टाकली, सर्वसामान्य अटी शर्ती असाव्या. तसेच मंजूर आकृती बंधापेक्षा अतिरिक्त नोकर भरती केली असल्यास ती रद्द करण्यात यावी.
याच्यामध्ये साहेब तुम्हाला सांगतो, हे बिगर अनुज्ञप्तीधारक, दुबार विक्री करणारे, विभागावर विक्री न करणे, ह्या सगळ्या मुद्द्यांचा जर आपण विचार केला तर दर महिन्याला शेतकऱ्यांचे कोट्यवधी रुपये लुटले जात आहेत आणि ते कुणाच्या तरी खिशात जात आहेत.
हं, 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 हं,
हजारो लोक तिथं, 2000 लोक असे बिगर अनुज्ञप्तीधारक आहेत, दुबार विक्री करतायत लोक.
हं,
याच्यावर वर्ष झाले वारंवार लोक करतायत, आडते पण मागणी करतायत.
हं,
एवढी सगळी मागणी होऊन सभागृहाने आश्वासन देऊन सुद्धा हे का करत नाहीत? सेस बुडतोय कोट्यवधी रुपयाचा बाजार समितीचा, सरकारचे पैसे बुडतायत, शेतकऱ्याला लुटलं जातंय आणि याला कोण पाठीशी घालतंय? मग सचिव जे आहेत आणि सभापती जे आहेत यांना ह्या मुद्द्यांची जर अंमलबजावणी केली नाही तर तुम्हाला एवढी पावर आहे की तुम्ही त्या सचिवाला सस्पेंड करू शकता आणि बाजार समिती बरखास्त करू शकता, कारण सभागृहातलं आश्वासन आहे मंत्र्यांचं.
हं. बरोबर आहे. ठीक आहे, ह्याच्याबद्दल त्यांना एक खुलासा विचारू आणि नाही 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 कसं नाही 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 नाही, विनंतीचा प्रश्न नाही.
खुलासा विचारायचा नाही साहेब, खुलासा नका विचारू, विनंती आहे साहेब आमची. हे बघा साहेब, याच्यावर तुम्ही एवढंच विचारा की याची अंमलबजावणी का झाली नाही,
नाही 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 नाही, विनंतीचा प्रश्न नाही, पण आता समजा हे जे मुद्दे आहेत ना, तर भले समजा आता डिले झालाय, बरोबर मान्य आहे, डिले झाला आहे, त्यांनी केलं ते विचारू आपण त्यांना, परंतु हे चौकशी केल्याशिवाय कसं काय समजणार आपल्याला?
का झाली नाही आता विचारा. चौकशी नाही साहेब, चौकशीचा मुद्दाच नाही, हा अंमलबजावणीचा मुद्दा आहे. चौकशी झाल्याशिवाय मंत्र्यांनी सभागृहात आश्वासन दिलं का?
नाही, बरोबर आहे तुमचं सगळं बरोबर. आता तुमचा ई निविदा देताना विशिष्ट अटी शर्ती टाकता, सामान्य शर्ती असाव्यात. आता मग हे थोडं स्पेसिफिक कुठल्या अटी त्यांनी टाकल्या, कुठल्या सामान्य अटी नाहीत, हे पाहावं तर लागेल, बरोबर की नाही?
ते त्यांना तुम्ही ते चौकशीच्या अनुषंगाने मुद्दाच नाही, त्याच्या पुराव्यासह तुमच्या कार्यालयाने जेव्हा प्रश्न उपस्थित होतो विधान परिषदेत तेव्हा मंत्र्यांना माहिती कोण पुरवतं?
हां, मग ठीक आहे, ठीक आहे. आज नाही, मंत्र्यांना माहिती आम्हीच पुरवतो.
नाही नाही, मंत्र्यांना माहिती कोणी पुरवली? बरोबर ना? मग ती काय माहिती पुरवली ती ह्या मुद्द्यांच्यावर तुम्ही काढा फाईल, ह्या मुद्द्यांच्यावर तुम्ही काय माहिती कळवली ती काढा.
हो, आम्हीच पुरवतो. ह्याच्यावर त्यांचं आलंय का स्पष्टीकरण? काय काहीच नाही अजून.
येस.
नाही, तुम्ही मंत्र्यांना काय कळवलं होतं या संदर्भात?
पुणे बाजार संदर्भात कुठलंही स्पष्टीकरण एकाही मुद्द्यावर नाही आलं कधीच.
हम्म, हम्म.
मग तुम्ही बरखास्त का करत नाही? ते सचिवांना सस्पेंड का करत नाही?
आत्ता त्यांच्यावर कारवाई करा ही आमची मागणी आहे.
आणि ह्याची अंमलबजावणी तात्काळ
त्यांच्यावर कारवाई करा.
तुमचा मुद्दा रास्त आहे, बरोबर, मला त्याच्याशी काही
हा
7 दिवसात त्यांनी अंमलबजावणी करी.
बोलायचं नाही.
थेट तुम्ही बाजार समितीला आजच्या आज आदेश द्या. आमचा स्थगिती करतो, आम्ही धरणं आंदोलन आज करतोय, ठिय्या मारलेला आहे. पणन संचालकाच्या दारात आम्ही बसून राहणार आज दिवसभर.
ठीक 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 आहे, बसून राहू नका, बसून राहू नका.
नाही, मग तुम्ही आदेश काढा बाजार समितीला,
नाही, ठीक आहे, डिले झाला या सगळ्या गोष्टी आता त्यांच्याकडून स्पष्टीकरण घेऊ द्या आणि डीडीआरने का चौकशी केली ते तर विचारून घेऊ द्या.
आदेश काढा बाजार समिती.
नाही नाही, डीडीआर साहेब, माझं प्रामाणिक म्हणणं आहे, डीडीआर हप्ते घेत्यात, हप्ते घेत्यात.
डीडीआर काहीच करणार नाही.
हा, डीडीआर काहीच करणार नाही. तुम्ही आज त्यांचे आदेश काढा, आम्ही लगेच खाली जातो.
मुद्दा असा आहे साहेब, बाजार समितीला एरवी तुमची अनेक डायरेक्ट पत्र जातात, सचिव सभापतीला पणन संचालक डायरेक्ट अनेक पत्र जातात,
तसं आम्ही जाणारच नाही.
बरोबर बरोबर
दर आठवड्याला कितीतरी पत्र जात असतील राज्यात. मग पुणे बाजार समितीला पणन संचालक थेट आदेश देऊ शकत नाही की याची अंमलबजावणी का झाली नाही, तुम्हाला या पत्राचा संदर्भ आला का, डीडीआर मार्फत कळवले होते, याचं काय झालं, नाही तर तुमच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल, कारण मंत्र्यांचा संदर्भ या अधिवेशनातल्या सभागृहातला.
बरोबर. ठीक आहे, देऊन टाका आज पत्र बाजार समिती डायरेक्ट देऊन टाका आणि यांनाही विचारा की तुम्ही इतक्या दिवसात आम्हाला अहवाल का सादर केला नाही.
बाजार समितीला. ठीक आहे,
2 महिने झाली
दोन पत्र मी आजच्याच देऊन
नाही, दोन पत्र वेगळी गेली ना, आता
आणि त्याची कॉपी आम्हाला द्या.
दे ना.
तो विषय पूर्ण होईल. कारण काय होतंय,
ही जर अंमलबजावणी तुम्ही आदेश दिला ना बाजार समिती
ठीक आहे, नाही ह्याच्या संदर्भात आम्ही डीडीआरला पत्र देऊन टाकतो.
नाही नाही
तुम्ही
डीडीआर ला वेगळं द्या,
साहेब, नाही, आपल्याला काय विनंती आहे आता,
डीडीआरला देऊन पत्र देतो आणि ह्याचं सेपरेट बाजार समितीला डायरेक्ट आम्ही या पत्राच्या अनुषंगाने पत्र देतो.
आदेश द्या, खुलासा नका मागू, आदेश द्या की याची अंमलबजावणी झाली
याची अंमलबजावणी का केली नाही तर त्याचा खुलासा नका मागू.
आदिनाथ चव्हाण, चव्हाण मॅडम आद्या लवकर अर्जंट.
पाहिजे, 7 दिवसात अभिप्राय कळवा आणि त्याची कॉपी आम्हाला द्या.
झाली नाही, करा
आज
अंमलबजावणी करण्यात येते.
करा, आज कारवाई करा.
कारवाई करा, आज कारवाई करा, आम्ही लगेच खाली जातो.
मला सांगा, दुबार विक्री बंद करायला चौकशी करायचा विषय ते
तसं आम्ही खाली जाणार नाही.
का झाली नाही म्हणल्यावर ते
हा, नाही
काय करतात,
पत्र व्यवहार चालू राहतील का?
नाही, आज कारवाई करा तरच आम्ही खाली जाणार इथून.
ते काय करतात माहिती आहे का साहेब, हे काय करतात, परिपत्रक काढतात, चिटकवतात, दाखवतात दुबार विक्री कोणी करू नये. प्रत्यक्षात तिथं रोज चालू आहे, विभागवार विक्री होत नाही. ह्या गोष्टी का नाही होत?
ठीक आहे, तुमच्या म्हणण्याप्रमाणे ह्या चार मुद्द्याच्या अनुषंगाने त्यांना तात्काळ अंमलबजावणी करण्याचं पत्र द्या आणि त्याचा त्याचा स्पष्ट अहवाल एक ठराविक मुदत टाकून द्या, 7 दिवस, 8 दिवस, 10 दिवस जे काय असेल ते त्यात आपण त्यांचा अहवाल मागवून घेऊ.
आदेश द्या आणि कार मर्यादेचा आदेश द्या, कारण शासनाने तुम्हाला तात्काळ शब्द वापरलाय.
हो, बरोबर बरोबर, करेक्ट.
मग तुम्ही त्यांना सवलत देण्याचा वेळ 2 महिने वेळ दिला ना तुम्ही त्यांना, ऑलरेडी 2 महिने वेळ दिलेला आहे.
डिले झालेला आहे. ठीक आहे, बोलू.
कारणे दाखवा नोटीस त्यांना, तुम्ही सचिवांना तुम्ही सस्पेंड करू शकता या मुद्द्यावर, बाजार समिती बरखास्त करू शकता, एवढी पावर आहे साहेब तुमच्याकडे.
साहेब तुम्हाला पत्र
बरं, तुम्ही सगळे शेतकरी पुत्र आहात साहेब, तुम्ही कुणी मग शेतकऱ्यांचं नुकसान होताना तुम्ही का गप्प बसता साहेब?
हो, सगळे सगळे शेतकरीच आहे, कोणी कोणी नाही नाही बरोबर, नाही बरोबर, बिलकुल
जेव्हा तुम्ही नोकरीला लागता तेव्हा काय म्हणता, मी जर चार्ज मिळाला तर शेतकऱ्यांचं काय, UPSC पोर.
सगळ्या गोष्टी मान्य आहेत, सगळे शेतकरीच आहेत, सगळे सगळ्या हितासाठीच आहेत.
मग आता शेतकऱ्यांना इथं जर लुटलं जात असेल तर तुम्ही गप्प बसणार का?
नाही थांबवलंच पाहिजे ना, लुटला तर थांबवलंच पाहिजे.
हे लुटलं ते निंबाळकर साहेबांना माहिती आहे, यांनी एकदा चौकशी केलेली आहे सगळी, तो चौकशी अहवाल दडपलाय, सादर नाही ते अहवाल अजून, यांनी चौकशी करून सगळं निष्पन्न केलेलं आहे, मला सगळं माहिती आहे. मग त्या चौकशीत आलेले मुद्दे दडपले, नवीन चौकशी आदेश काढला सुर्वेंना, सुर्वे का चौकशी करत नाही? सुर्वेंना एक फोन लावा आमच्यासमोर,
ते आजच्याच दोन पत्र लिहा आत्ताच्या आत्ता. ते डीडीआरला आपण चौकशीला दिलं ना, तर त्याचा 3 महिने 2 महिने जे काय झाले असले, सप्टेंबरमधलं पत्र येते, अद्यापर्यंत त्यांचा काय अहवाल चौकशी अहवाल का त्याचा
अजून काय चौकशी राहावं सर, तात्काळ सादर करा.
अंमलबजावणी अहवाल.
खुलासा विचारा आणि बाजार समितीला स्वतंत्र एक पत्र लिहा, हे 4 मुद्दे त्याची तात्काळ अंमलबजावणी करून त्याचा अहवाल 8 ते 10 दिवसामध्ये या कार्यालयात सबमिट करा.
ऑलरेडी 2 महिने मुदत दिली, ते घाला, पहिले संदर्भ घाला.
ते घाला, रेफरन्स घाला या पत्राचा. 2 महिने होऊन गेले, अद्याप कुठल्याही प्रकारचा तुम्ही अहवाल सादर केलेला नाही. तर सदर आदेशाचे किंवा जे काही मुद्दे आहेत त्याच्या अनुषंगाने तात्काळ अंमलबजावणी करून त्याचा अहवाल 8 दिवसामध्ये एखादा सादर करा.
बरं, मंत्र्यांची आश्वासनं पूर्ती करायची ना ती.
ते परत ध्यान दे.
मंत्र्यांनी सभागृहात आश्वासन दिले हो, किती गंभीर मुद्दा आहे.
ते करायला पाहिजे तुम्ही.
नाही, बरोबर आहे.
आमचं जे बरोबर.
चौकशी नको, परत पत्र व्यवहार त्याच्यामध्ये वेळ
हे पत्र आहे का तुझ्याकडे?
कागदी घोडे नाचून काय उपयोग होत नाही सर.
हे पत्र आहे का?
बरोबर आहे.
कर हे दोन पत्र आपण डीडीआयला दिलेलं पत्र आहे ना, डीडीआयला विचारा की आपण अद्यापर्यंत चौकशी अहवाल का सादर, तात्काळ सादर करावा. आणि दुसरं ह्या पत्रावर तर तात्काळ सादर करावा.
का केला नाही?
दुसरं त्या पत्रावर डायरेक्ट सभापती सचिव बाजार समिती खालील मुद्द्यावरती तात्काळ अंमलबजावणी करून कारवाई करून 7 दिवसात अहवाल सादर करावा.
हा, आणि त्याची कॉपी आम्हाला द्या,
काढा लगेच दोन पत्र, त्याची कॉपी आणला त्यांच्या नावानं टाक. हा
आम्ही बसतो तोपर्यंत.
हा एक 10 मिनिट, हा 10 मिनिट थांबणार जरा.
चालेल. तुम्ही काही चहा पित नाही.
त्याच्या आंदोलनाच्या दिवशी नाही.
नाही, आज नाही, आज नाही, आज.